बैलपोळा सणानिमित्त बार्शी तालुक्यातील जामगाव येथे badlapur येथे घडलेल्या बलात्कार प्रकरणी घटनेबाबत बैलावरती चित्र रेखाटत निषेध व्यक्त केला आहे. त्याचबरोबर मालवण येथे घडलेली घटना देखील बैलाच्या पाठीवरती रेखाटली गेली आहे. बार्शीचे चित्रकार महेश मस्के यांनीही चित्र रेखाटले आहेत आणि त्याचं कौतुक बार्शी तालुक्यातून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
नमस्कार, मी चित्रकार महेश मस्के बार्शीकर. आज बैलपोळा हा सण राष्ट्रीय सण म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. तर या सणानिमित्त या सणाचं औचित्य साधून badlapur मध्ये जी काही अतिशय निंदनीय आणि वाईट घटना घडली, या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. या बलात्कारांचा किंवा या सगळ्या सर्व गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज जामगावपात तालुका बार्शी जामगावपात तालुका बार्शी या ठिकाणी पोपट सातपुते यांच्या बैलावरती ही कलाकृती साकार करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या कलाकृतीच्या माध्यमातून मी अशा काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून शासनाला जाग येईल आणि कुठंतरी शासन या गोष्टीचा सातत्यानं विचार करेल. ही अनोखी अनोखा उपक्रम आज सणानिमित्त मी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.